नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विकास भरतीसाठी आपण प्रश्न पाहणार आहोत. तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, जे महत्त्वाचे आहेत आपण तेच प्रश्न घेत असतो, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, तर नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आला आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर मित्रांनो, नोंदणी हा कायदा एकोणीसशे आठमध्ये आपल्या भारतात अंमलात आला आहे, जो मालमत्तेच्या व्यवहाराची नोंदणी करण्यासाठी आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये मित्रांनो असाही प्रश्न येऊ शकतो की भारतीय मुद्रांक कायदा कधी अंमलात आलेला आहे. तर हे दोनही प्रश्न वेगळे आहेत मित्रांनो. भारतीय मुद्रांक कायदा हा आपल्या भारतात अठराशे नव्याण्णवमध्ये अंमलात आलेला आहे, ज्याचा वापर दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क आकारण्यासाठी केला जातो. तर लक्षात ठेवा, हे दोन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, स्टार मार्क करून घ्या. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक भरती परीक्षेसाठी आपण आधीसुद्धा काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही पाहिला नसाल तर पाहून घ्या. त्यासाठी आपण चॅनलवरती एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पाहूयात. मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली ही अठराशे नव्याण्णवपासून सुरू झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणता फॉर्म वापरला जातो? तर पहा मित्रांनो, महाराष्ट्रात जमिनीच्या नोंदणीसाठी विशिष्ट फॉर्म वापरले जातात, ज्यामध्ये ज्यामध्ये खरेदी, विक्री आणि इतर व्यवहार नोंदवण्यासाठी आवश्यक माहिती समाविष्ट असते. पण आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, तर महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणता फॉर्म वापरला जातो? तर यासाठी फॉर्म एक वापरला जातो. तर मित्रांनो, यामध्ये काय असतं, तर खरेदीदार आणि विक्रेता यांच्या माहितीचा समावेश असतो, लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ बनवलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही पी डी एफ महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल.
मित्रांनो, ज्या प्रकारे आपण व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो, तर त्याच प्रकारे तर त्याच प्रकारे आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा आपण जे महत्त्वाचं आहे, जे वारंवार परीक्षेमध्ये ज्या टॉपिक्सवरती प्रश्न विचारले जातात आपण ते सर्व टॉपिक्स आपण त्या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल आणि तुमचा वेळही वाचेल. तर त्यासाठीच मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये असणार आहेत, तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. सफरचंदामध्ये कोणते आम्ल असते? तर मेलिक आम्ल असते. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. मित्रांनो, सफरचंदामध्ये मॅलिक ॲसिड या व्यतिरिक्त सायट्रिक ॲसिड आणि टार्टॅरिक ॲसिड हे देखील अल्प प्रमाणात असतात, पण जास्त प्रमाणात मॅलिक ॲसिड असते, त्यासाठीच ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, लक्षात ठेवा. सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव कोणत्या पंतप्रधानाविरोधात आलेले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, इंदिरा गांधी. पहा मित्रांनो, इंदिरा गांधी सरकारविरोधात आत्तापर्यंत सर्वाधिक अविश्वास ठराव मांडण्यात आलेले आहेत. त्यांच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात एकूण पंधरा ठराव मांडण्यात आले, तर लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती ही कशाशी संबंधित आहे? तर शिक्षणाचा अधिकार याच्याशी संबंधित आहे. पहा मित्रांनो, शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीमध्ये शिक्षणाचा अधिकार सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मूलभूत अधिकार म्हणून समाविष्ट करण्यात आले. या दुरुस्तीमुळे घटनेच्या भाग तीनमध्ये कलम एकवीस ए जोडले गेलेले आहेत. काय आहे मित्रांनो कलम एकवीस ए? तर सहा ते चौदा वर्षाच्या मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची तरतूद यामध्ये केलेली आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची ही घटना दुरुस्ती आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, बाबासाहेबांनी शिका संघटित व्हा संघर्ष करा हा नारा केव्हा दिलेला आहे? तर पहा मित्रांनो, केव्हा हा नारा त्यांनी दिलेला आहे? तर बहिष्कृत हितकारणी सभा या वेळेला त्यांनी हा नारा दिलेला आहे, लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये मित्रांनो असाही प्रश्न येतो की शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा कोणी दिला? तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हा नारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. मित्रांनो, बाबासाहेबांनी शिका संघटित व्हा संघर्ष करा हा जो नारा दिलेला आहे तर त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ असा होतो की शिक्षण घ्या, एकत्र या आणि तुमच्या हक्कासाठी संघर्ष करा हा याचा अर्थ होतो, जो दलित व मागासलेल्या समुदायांना त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रेरित करतो. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे.
महाराष्ट्रात मुद्रांक परिषद दोन हजार चोवीस कुठे पार पडली आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या महाराष्ट्रात मुद्रांक परिषद ही मुंबई या ठिकाणी पार पडलेली आहे. कोणत्या शब्दाचा उल्लेख भारतीय राज्यघटनेत केलेला नाही? पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख हा भारतीय राज्यघटनेमध्ये केलेला नाही? तर ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. अर्थसंकल्प हा शब्द राज्यघटनेमध्ये वापरलेला नाही. त्या जागी काय शब्द वापरलेला आहे? तर वार्षिक आर्थिक विवरण हा शब्द वापरण्यात आलेला आहे भारतीय राज्यघटनेमध्ये, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा मित्रांनो, हंटर कमिशनच्या अहवालामध्ये सर्वात जास्त भर कशावर दिला जातो? तर पहा ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. हंटर कमिशनच्या अहवालामध्ये सर्वात जास्त भर हे शिक्षणावर दिला जातो. पहा मित्रांनो, हंटर कमिशनच्या अहवालात प्रामुख्याने शिक्षण व्यवस्था सुधारण्यावर भर दिला आहे. यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण, महिला शिक्षण तसेच धार्मिक शिक्षण यावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे शब्द कोणाचे आहेत? तर हे लोकमान्य टिळक यांनी काढलेले उद्गार आहेत, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? ब्राह्मो समाजाची स्थापना ही कधी झाली? तर अठराशे अठ्ठावीसला झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि कोणी केलेली आहे याची स्थापना? तर राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे अठराशे अठ्ठावीसला. भारतीय राज्यघटनेमध्ये वित्त आयोगाशी संबंधित कोणते कलम आहे? तर पहा मित्रांनो, कोणते कलम आहे वित्त आयोगाशी संबंधित? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशीमध्ये वित्त आयोगाची स्थापना आणि त्यांचे कार्य नमूद केलेले आहे. राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशीनुसार राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करतात. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की वित्त आयोगाची स्थापना कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. वित्त आयोगाचे मुख्य कार्य काय आहे? तर केंद्र आणि राज्य सरकारमधील कर महसुलाचे योग्य वाटप करणे हे याचे मुख्य कार्य आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, महात्मा गांधी हे कोणत्या गोलमेज परिषदेत हजर होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर महात्मा गांधी हे दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये हजर होते. पहा मित्रांनो, एकोणीसशे एकतीस साली दुसरी गोलमेज परिषद झालेली आहे. सप्टेंबर एकोणीसशे एकतीस ते डिसेंबर एकोणीसशे एकतीसपर्यंत ही गोलमेज परिषद चाललेली आहे. तर ही एकमेव गोलमेज परिषद होती ज्यात महात्मा गांधी उपस्थित होते, तर लक्षात ठेवा.
भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे मुख्यालय कुठे आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? तर बेंगलुरू या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, इस्रोची स्थापना कोणी केली? तर विक्रम साराभाई यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी इस्रोची स्थापना केलेली आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला म्हणजे seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.